गिरीट सोमया यांना नेहमीच हिंदू मुस्लिम असे दडके असे दंगे भरवायचे आहेत अस्थिर वातावरण करण्याचं करायचं त्यांचं षडयंत्र आहे अं अंजंगासारख्या अति म्हणजे कम ग्रामीण भागातील जो काही हे आहे बहुल आहे त्यात हिंदू मुस्लिम आता सलोख्यानं नांदत आहेत आणि हा जो रोहिंग्याचा विषय त्यांनी काढला आणि सांगितलं की चौदाशे रोहिंग्यांना जन्माचे प्रमाणपत्र दिले यामुळे भीतीचं वातावरण तयार होते आणि ते झालं सुद्धा मला एक सगळं की एवढ्या मोठ्या प्रमाणात बाहेरचे लोक जर शहरात येत असतील किंवा गावात येत असतील त्यांचं कुठं त्यांना कुठं लोकांच्या आतापर्यंत लक्षात आलं नाही का किंवा यांचं गृह विभाग आहे गृह विभागाच्या लक्षात आलं नाही का पोलिसांच्या लक्षात आलं नाही का म्हणून हा काहीतरी गैरसमज पसरण्यासाठी आरोप आहे एक जरी रोहिंग्या गावात आला असता तर प्रशासनाच्या लगेच लक्षात आलं असतं गावकऱ्यांच्या लक्षात आलं असतं परंतु हे भीतीचं वातावरण या निमित्तानं किरीट सुमय्या यांना करायचं आहे तहसीलदारांसोबत मी बोललो तहसीलदारांनी सांगितलं की जवळपास चौदाशे चौऱ्याऐंशी अर्ज आले आणि चौदाशे चौऱ्याऐंशी अर्ज आल्यावर चारशे पंच्याऐंशी इश, आ, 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 हे इश मुस्लिमांना इश्यू केले आणि चौऱ्याऐंशी हे हिंदूंना इश्यू केले तर पाच नऊशे पंधरा हे प्रलंबित आहे अर्ज चौदाशे पंच्याऐंशी पैकी चौऱ्याऐंशी पैकी मग चौदाशे रोहिंगे आले कुठून हा विषय आहे म्हणून त्यांनी हे जे काही वातावरण आहे ते वातावरण गावातलं शांतता शांत ठेवण्याचं काम करावं उगाच बळकून yeah